पोलीस अधीक्षक Amravati ग्रामीण अविनाश बारगड यांनी Amravati ग्रामीण हद्दीतील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत सूचना निर्गमित केल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम शेख गफूर यांचे स्वतंत्र पथक स्थापन करण्यात आले होते. 2 ऑक्टोबर रोजी पथकातील अधिकारी व अंमलदार हे चांदूर रेल्वे उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की चेतन चव्हाण राहणार सोनोरा भिलटेक तालुका चांदूर रेल्वे व त्याच्यासोबत एक इसम हे विना कागदपत्रे असलेली बुलेट दुचाकी कमी किमतीमध्ये विक्रीकरिता धामणगाव रेल्वे येथे फिरत आहे. अशा माहितीवरून धामणगाव रेल्वे येथून गोपनीय खबरेप्रमाणे चेतन नरेंद्र चव्हाण वय 22 वर्ष राहणार सोनोरा भिलटेक तालुका चांदूर रेल्वे जिल्हा Amravati, अनिकेत बागडे राहणार चांदूर रेल्वे यांना त्यांच्या ताब्यातील रॉयल एनफिल्ड बुलेट मोटरसायकलबाबत कागदपत्राची मागणी करून विचारपूस केली असता सदर इनफिल्ड बुलेट गाडी Amravati शहरातील गाडगेनगर परिसरातून रात्री दरम्यान चोरी केल्याचे सांगितले. वरून नमूद दोन्ही आरोपितांना अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर साथीदार प्रतीक उर्फ चिक्या दीपक माहुरे वय 23 वर्ष, गौरव उर्फ पनोती राजू पोहोकार यांच्या मदतीने 11 मोटरसायकली चोरी करून विक्री केल्याची कबुली दिली. वरून मोटरसायकली जप्त केलेल्या ग्राहकांना नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी चेतन चव्हाण वय 22 वर्ष हा नागपूर येथील आरोपी नौशाद अली शौकत अली राहणार टेकानाका नागपूर जिल्हा नागपूर शहर याच्याकडून बनावट RC book कागदपत्रे तयार करून माझे नातेवाईक मरण पावले आहे, पैशाची अत्यंत गरज असल्याचे सांगून मोटरसायकली काही लोकांना गहाण ठेवून तर काहींना 30 ते 35 हजार रुपयात विक्री केली असल्याचे निष्पन्न झाले. नमूद आरोपींकडून Amravati शहर येथील 5 मोटरसायकल, नागपूर शहर येथून 4 मोटरसायकली, चंद्रपूर जिल्ह्यातील 1 मोटरसायकल अशा एकूण 11 मोटरसायकली किंमत 10,05,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शोएब खान, Vidarbha news, Amravati.